अप्पा साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळाचा, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचा. अरे, शेतकऱ्यांचं जीवन अंधकारमय करणाऱ्या वीज वितरण कंपनीचा. अरे, शेतकऱ्यांना 24 तास वीज, नागरिकांना 24 तास वीज. अरे, असा कसा देत नाही? अरे, असा कसा देत नाही? भोंगळ कारभाराचा. अरे, वीज वितरण कंपनीचा भोंगळ कारभाराचा. अरे, विजेचा लपंडाव बंद, विजेचा लपंडाव बंद.
शेतकऱ्यांना सुरळीत वीज
साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अप्पा साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्यांना सुरळीत वीज मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
3 महिन्यापासून ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विजेचा लपंडाव चाललेला आहे. शेतकरी अक्षरशः हैराण झालेला आहे, मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्यांचं करोडो रुपयांचं नुकसान विद्युत वितरणाची लाईन, इलेक्ट्रिसिटी मिळत नसल्यामुळे झालेलं आहे. अगोदरच शेतकरी हा कर्जबाजारी झालेला असताना शेतकऱ्याला वीज वेळेवर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान त्या ठिकाणी होत आहे आणि त्यामुळं शेतकरी अतिशय कर्जबाजारी होतो आहे अजून. अशा या परिस्थितीमध्ये आज शेतकऱ्यांनी निवेदन देण्याच्यासाठी या ठिकाणी सगळेजण एकत्रित आलेले होते. गावागावामध्ये दिवसभर लाईट बंद असते, 15-20 मिनटासाठी येते, परत जाते. रात्री लाईट नसते, दिवसा लाईट नसते. एकंदरीत MSCB म्हणजे विद्युत वितरण डिपार्टमेंटचा फार मोठ्या प्रमाणामध्ये घोळ निर्माण झालेला आहे. त्यांचा कंट्रोल संपलेला आहे. जनता मोठ्या प्रमाणामध्ये नाराज झालेली आहे. सरकार एका बाजूला वेगवेगळ्या प्रकारच्या मोठ्या मोठ्या घोषणा करत आहे आणि मात्र विद्युत वितरण डिपार्टमेंटची परिस्थिती अतिशय अवघड, वाईट झालेली आहे. लोक त्याच्यामध्ये त्रस्त झालेले आहेत. सरकारकडे आमची हीच मागणी आहे, या मोठ्या मोठ्या मागण्या म्हणजे मोठ्या मोठ्या घोषणा करण्याचं जे आपलं चाललेलं आहे सत्र, त्याच्यापेक्षा विद्युत वितरण डिपार्टमेंटमध्ये सुधारणा करा. त्यांच्याकडे आपण सुधारणा केली, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिला तर जनतेला, शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मर वेळेवर मिळतील, विद्युत तारा वेळेवर मिळतील, शेतीला वीज वेळेवर मिळेल. मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने त्या ठिकाणी लक्ष घालण्याची आवश्यकता आहे, मोठा निधी देण्याची आवश्यकता आहे. MSCBचे विद्युत वितरणचे अधिकारीसुद्धा हे मुजोर झालेले आहेत. सामान्य कार्यकर्ता फोन करतो, ते फोन घेत नसतात, घेतला तर उद्धटपणाने त्या ठिकाणी बोलतात. अशा पद्धतीचा वातावरण हे उद्रेक करणारं वातावरण झालेलं आहे आणि म्हणून शेतकऱ्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये संख्येनं निवेदन देण्याचं काम या ठिकाणी केलं. 15 दिवसामध्ये ह्या सगळ्या बाबीची पूर्तता विद्युत वितरणच्या माध्यमातून नाही झाली तर शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी धडक मोर्चा काढून आंदोलन करण्याचा पावित्रा निश्चितपणानं घेतील.